बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा. सांगली कोल्हापूर रस्त्यावरील आकाशवाणी केंद्राच्या टॉवरवरील सामायिक असणारी 4 एफएम केंद्राची ५ लाखाची कॉपर केबल चोरट्यांनी लंपास केली. याबाबत युवराज शामराव पानारी, राहणार उमा कॉम्प्लेक्स, हरभट रस्ता, सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही घटना बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. घटनेची अधिक माहिती अशी: सांगली आकाशवाणी केंद्रानजीक एफएम 91.9 संदीप गुंड यांचे रेडिओ सिटी, अभिजित कानगावकर यांचे माय एफएम आणि यशवंत कुलकर्णी यांचे ऑरेंज एफ रेडिओ हाऊसच्या टॉवरवरील सुमारे 70 फूट लांबीची सामायिक कॉपर केबल मध्यरात्रीच्या सुमारास लंपास केली. याची किंमत ५ लाख रुपये आहे. सदर प्रकार गुरुवारी सकाळच्या सुमारास निदर्शनास आला. पोलिसांनी चोरट्यावर गुन्हा दाखल केला आहे. बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.